Sheshnag कोरलेला आहे. आता त्याचा इतिहास असं सांगितलं जातो की ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वडील होते, जे शहाजीराजे होते, त्यांच्यासोबत जे शेषाप्पा नाईक पुंडे नामक सरदार होते, त्यांनी त्यांच्या जे काही स्वराज्यावर त्यांनी जे काही सेवा केली होती त्याप्रती त्यांनी एक त्यांच्याकडून वचन मागितलं होतं की ज्यावेळी भोसले कुळातील जे कोणी राजे होतील त्यावेळी त्या स्वराज्याला किंवा त्या पूर्ण राज्याला एक मोठी पदवी अशी आपल्या माझ्या घराण्याला दिली जावी. शेषाप्पा नाईक पुंड्यांचा नातू होता जे बाबाजी नाईक पुंडे, हे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत आदिलशाहीमध्ये एक वकील म्हणून होते आणि ज्यावेळी आदिलशाही संपुष्टात आली त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वतः स्वराज्य निर्मिती केली आणि त्याचप्रमाणे त्यांनी स्वराज्यावर त्यांना राहण्यासाठी जागासुद्धा केली होती आणि त्यांचं बाबाजी नाईक पुंडे यांचं जे काही राहतं वाडा आहे तो सुद्धा तुम्हाला मी पुढे दाखवेन. परंतु बाबाजी नाईक पुंडे यांना ह्या पूर्ण हुजूर बाजाराचे प्रमुख छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवलं होतं आणि त्यांना निर्मिती करण्यासाठी सुद्धा त्यांनी ते काम दिलं होतं आणि त्याचप्रमाणे शेषाप्पा नाईक पुंडे यांच्या स्मरणार्थ बाबाजी नाईक पुंडे यांनी ह्या शेषनागाचं शिल्प इथं कोरलेलं आहे.